तर बरीच लोक त्रस्त असतात, ग्रस्त असतात झोप न लागल्यामुळं आणि निद्रा न आल्यामुळं, झोप नीट न आल्यामुळं बऱ्याच लोकांना पचनाचे विकार होतात, पोटाच्या वेगवेगळ्या समस्या होतात. तर पोटाचे पचनाचे विकार होऊ नयेत यासाठी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये काही स्पेशल उपाय सांगणार आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ नीट पाहावा अशी मला तुम्हा सर्व लोकांना एक आग्रहाची नम्र विनंती आहे. व्हिडिओला जे जे लोक येतात त्या लोकांनी विषय नीट समजून घ्यावा, विषय नीट उमजून घ्यावा. विषय आहे झोपेचा. माणसाला काय लागतं? दोन वेळेचं अन्न लागतं, निवारा लागतो आणि पुरेशी झोप आपल्या सर्व लोकांना अपेक्षित असते. ही झोप जर झाली नाही तर बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतं आणि या समस्या अतिशय त्रासदायक असतात. त्यामुळे झोप ही आपल्या सर्वांना गरजेची बाब आहे. जर झोप नीट झाली नाही तर वेगवेगळे त्रास होतात, वेगवेगळे विकार होतात. तर झोप चांगली यावी या हिशोबाने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरेचसे उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.